नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. बाळाची नाळ पंधरा दिवसांनी पडली तर बारावी पूजा बाकीच होती.
कुठे
नाळ पडल्याशिवाय बारावी पूजा करता येत नाही.
एकदम ना फुलं केलं बाबा ते पाणी टाकून ना ते.
तशी नेहमी रेग्युलर लेकरांचे म्हणजे कमी जास्त होतं, पण तशी पाच सहा दिवसातच नाळ पडते. पण ह्या बाळाची नाळ पंधरा दिवसांनी पडली. आम्ही वाटच बघत होतो की कधी नाळ पडते, पण बारा दिवसांनी नाही पण नाही पडली तर बारा दिवसाची पूजा तर बाकीच होती. तर पंधरा दिवसांनी पडली, मग पंधरा दिवसानंतर आम्ही बारावीची पूजा करत आहोत. ही पूजा काही अशी एवढी विशेष नसते, साधीच असते. दगडांची पूजा करावी लागते आणि कणकेचे दिवे आणि प्रसाद, गूळ आणि फुटाण्याचा प्रसाद करावा लागतो आणि ते दगडांची पूजा करावी लागते.
हं.
सुनता सुपारीचा गणपती.
हो, पान इडतोय घरी असेल पान.
पानच नाही माझ्या घरी.
मग आता
केलाय हे नाही केलं.
मनी प्लेनचे घेऊ का? दोन पान चालतात ना?
हो चालतात.
पाच मिनिटाची पूजा आहे.
मनी प्लॅनचे बी चालतात आणि ते याचे बी.
आपलं झालं.
आता आनंद झाला.
घ्या. कुठं ते
ते राखी धरून येईन ना ती.
हो हो बाहेर
हा.
हं.
माझ्या हातात त्यांनी विडा आणि लंगोट बांधून दिला आहे, ते घेऊन मला पूजा करावी लागते.
सासू शूटिंग करायची काम हो बाय सरस्वती.
हो, सगळ्याच्याच कामाची आहे ना मी.
पाय घासायचं विचार नाही.
अ रुपाली, ये ना सांग ना माझ्या बाहेर.
सासू येईल बाई त्याची.
पूजा करा ना.
सास.
थांब थांब, चप्पल काढ खाली.
हा, त्याच्या.
त्याची ती पूजा करा.
थांब, मला समोर सरकू दे. बस.
दमकता येईन का तुला पूजा करायला?
बाबूल द्यावं लागेल आपल्याच.
नाही ना.
बाबू घेऊन युवा घेऊन थाटायचो
ते बसता येत नाही
बसताना टाकायची आणि ते पूजा करा.
टाकायच्या. आता तांब्याने आणला एक. तांब्या आणला.
ताटवर धरा लागेल ते.
घ्या ना मॅडम.
त्यावर धरा.
तो पण कसा पाहिजे.
हम्म. हे इकडल्या गारगोट्या छोट्यांचा.
ते कसं पाय लंबा करून हे बसता येते, मग
छोट्या छोट्या ना हे.
हो, छोट्या छोट्या चालतात.
असं बसता येत नाही.
त्याच्यावरती दर्शी शकते किती झांबलल्या त्या
तू नच आणली ती पाहून मग.
शोध भेटली होती मग वरच्या रेतीची.
हा.
हे सुपरच्या गणपती
आमची कुंकू दा बाय.
सुपारी गणपती.
सुपरच्या गणपती सुखी ठेवून ना माझ्या लेकराले
गुळाचा खडा टाक.
हो,
त्या कसे डोळे उघडते.
चला, जय जय करा लागते.
हम्म.
टाका ते जाऊ ना.
ठुकी नाही, ठुकी नाही.
राहू ते चिकनच उड्या मारून ते भाजीचं.
चुकच मला ती भाजी ठेवली फक्त मी शेगडीवर
इळ्या टोचीन त्याला हा हा.
हम्म. घुगऱ्या
टाक थोडं. सगळ्याच्या टाकून.
त्या काय देवा देवाच्या अंग ते खाऊ घाल.
माय कशी उभी होती.
दर्शू.
मी पाहिलं.
दर्शील इकडे ये, पाया लागायला. दर्शील बंद करते मशीन, पाया लागायला.
घ्या.
जे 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 करायला
पाय लाग आहे की नाही?
ये- हं.
ते ठेवून दे घरात.
आता काय करावं लागते? एक तांब्या गिंबा टाका लागते का?
बंद बंद करून ठेव.
आजी.
हे तांब्या
हम्म.
आणि लागे ते एक कोपरा ओला करा लागते त्याचा लंगोटचा.
बाबूचा.
आणि त्याले पाच जण पण एका जणाला पाच
पाय पड आहे की नाही? एकच पाय कोण कोण
असं हातात न्या आणि त्याच्या तोंडात टाकून द्या.
हातात न्या ना.
हा.
उलट थेंब लावून दे तोंडाला.
एवढं का जा लागते का तिकडे?
हॉटेल लावून दे आपण साखरचा पाणी लावतो बस बाळ झाल्यावर.
यानेच काय लागेल असते मनाची हे असते ते काहीतरी आहे ते.
तोंडाला लावून दे परसाद.
एवढं काय पाजाला काही चालते ना आता बारा झाली की कुंकू लावायला.
काय? हो चालते ना वा.
अडुगो नाही पडलं तर सगळं चालेल जरा बघूया जरा आता लहान
झालं मोकळं. काय सांगायला?
उदबत्तीचा लाव ना उदबत्तीचा.
आमची गौरी जाडा ना आहे का गौरी?
तर अशी की झाली बारावी पूजा.
आहे की आणू?
तर भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.
पाया लागला ना?
हम्म.
पाया लागली. घे.